दैनिक Aapla Baliraja News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मी केशव मुंडे. पाटोदा तालुक्यातील काकडहिरा ते शिरापूर या रस्त्याचं काम पूर्णपणे बोगस चालू आहे आणि या रस्त्यासाठी काकडहिरा गावातील जे ग्रामस्थ आहेत ते पूर्णपणे आक्रमक झालेले आपल्याला दिसून आले आहेत. एक तर रस्त्याचं काम पूर्णपणे चांगल्या प्रकारे करा, दर्जेदार करा, नाहीतर काम पूर्णपणे बंद करा, या मागण्या ज्या काकडहिरा ग्रामस्थांच्या आहेत, नेमक्या काय मागण्या आहेत ते आपण बघणार आहोत.
आनंदवाडी शिरापूर जो बीडचा या काकडहिरा मार्गे जो साडेसहा किलोमीटरचा या ठिकाणी प्रामुख्याने रस्ता आहे, साडेसहा किलोमीटरच्या रस्त्यासाठी चार कोटी साठ लक्ष रुपयाचा या ठिकाणी निधी आहे. या ठिकाणी प्रामुख्याने काही स्थानिक या ठिकाणचे नेते असतील, आमच्या गावातील काही स्थानिक मंडळी असेल किंवा मी कोणाचं अद्याप नाव घेतलं नाही, जोपर्यंत कायदा सुव्यवस्था प्रशासन अधिकृतरित्या मला कुठली गोष्ट समजणार नाही तोपर्यंत या ठिकाणी कोणाचंही नाव घेणार नाही. या ठिकाणी कोणी कोणी टक्केवारी खाल्ली की या रस्त्यासाठी कुणा कोणी या ठिकाणी कुणा कोणाची डाळ या ठिकाणी शिजती या संध्याकाळपर्यंत या ठिकाणी मला पूर्ण फायनल होईलच. पण गावामधले काही तरुण जर शासकीय कर्मचाऱ्याचं काम हे शासनाने नेमलेलं असतं की प्रामुख्याने लोकांच्या सोयीसाठी तो शासनाचा कर्मचारी असतो, पण माझ्या गावातील काही तरुण जर शासन नियमावलीला त्या कंत्राटी इंजिनियरला जर फोन करत असतील आणि तो जर आरे तुरे भाषा करत असतील तर जिल्हा परिषद सीओ साहेबाला माझी विनंती आहे, त्याला तात्काळ निलंबनाची कारवाई या ठिकाणी मी त्या ठिकाणी करतो की तुम्ही या ठिकाणी जनतेला जर तुम्ही चांगल्या प्रकारे उत्तर देऊ शकत नाहीत, जनतेवर जर तुम्ही आरेतुरेची भाषा करत असाल तर या रस्त्यासंबंधी जे कोणी या ठिकाणी बोगस काम करणारे इंजिनियर आहेत त्यांच्यावर कठोर या ठिकाणी शासन झालं पाहिजे, त्यांच्यावर प्रामुख्याने या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. आणि हा जो चार कोटी साठ लक्ष रुपयाचा हा जो फंड आहे, हा जो निधी आहे, तर हा गावातला पैसा गावाच्या सर्वांगीण विकासासाठी वापरता आला पाहिजे, ह्याच्यामध्ये ते मात्र या ठिकाणी शंका नाही.
एक काकडहिरा ते चव्हाणवाडी अ, शिरापूर धुमाळ असं या रस्त्याचं नाव आहे. गेले तीन वर्षापासून हा रस्ता होतोय. कधी काम चालू आहे तर कधी बंद आहे. याचं उत्तर आम्ही त्यांना वारंवार विचारलं असता त्यांनी आम्हास उडवाउडवी उडवाउडवीचे उत्तर दिलेले आहे. त्यानंतरही लोकांनी खूप असा त्रास या रस्त्यावर सहन केलेला आहे. पावसाळ्यामध्ये या रस्त्यावरून लोकांना जाता येत नाही. काम होत असताना एस्टिमेटमध्ये जे काही अ, काम दिलेलं आहे त्या कामानुसार या ठिकाणी क्वालिटी दिसून येत नाही. यावरही आम्ही अ, वेळोवेळी त्यांना फोन केलेले आहे आणि सांगितलेलं आहे की या कामामध्ये तुम्हाला जसं काम द्यायचं आहे तसं तुम्ही देत नाही. त्याही वेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की हे काम तुम्हाला चांगल्या पद्धतीने दिलं जाईल. नुसते अशी उडवाउडवीचे उत्तर देतात. पण एक दिवस सर्व ग्रामस्थांनी ठरवलेलं आहे की हे काम या ठिकाणी व्यवस्थित चालू नाही, यामुळे या कामाची सखोल चौकशी होऊन जर काम दर्जेदार होत असेल तरच याची बिलं देण्यात यावीत, अन्यथा याची बिलं देण्यात येऊ नयेत, एवढीच या ग्रामस्थांची विनंती आहे.
आता
तो अतिशय अ, रस्ता हा अ, एकदम दुर्मिळ केलेला आहे. कुठल्याही रस्त्याची त्या अ, चांगला रस्ता क्वालिटीचा नाही, त्याचा आमचा आक्षेप आहे.
काय मागणी तुमची आता?
तो रस्ता चांगल्या क्वालिटीचा व्हायला पाहिजे, चांगलं दळणवळणाची सुविधा झाली पाहिजे. हे न निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे आतापर्यंत.